जे लोक धर्मवेडे असतात ना, ते लोक काय करतील याचा नेम नाही. आजच एक डॉक्टर आहे, डॉक्टर शाहीन म्हणून तिचं नाव होतं, जम्मू काश्मीर मधली. तिनं सांगितलं, दोन वर्षापासून आम्ही सात डॉक्टर लोक मिळून भारतामध्ये दहशतवादी हल्ले झाले पाहिजे याच्याकरता प्रयत्न करून राहिलो. आपल्या धर्माच्या उदारतेची थोडासा विचार करा. आज आमच्या वैदिक परंपरेनं आम्हाला शिकवलं, सर्वे भवंतु सुखिना सर्वे संतु निरामया. आणि असे बरेच धर्म आहेत जे शिकवतात फक्त आमचा देव देव आहे आणि तुमचा कोण देव आम्ही मानत नाही, बाकी सगळे चुकीचे आहेत. आज आमच्या मंदिरामध्ये आरती झाल्यानंतर घोषणा दिल्या जातात, विश्व का कल्याण हो. दुसरीकडे या घोषणा ऐकायला मिळत नाहीत. आमची शिकवणूक आहे, कारण की आम्हाला शिकवणारे जे होते ना ते ज्ञानोबाराय आहेत, आणि ते ज्ञानोबाराय म्हणतात हे विश्वाची माझे घर, सगळे आमचे आहे. उदारता आहे, आपले पण आहे, माझे पण आहे. कुठं राहिला माझे पण? संत माझे वाटतात, बाप बाप आई माझे वाटतात, देश माझा वाटतो. ज्या देशामध्ये आम्ही राहून राहिलो त्याच देशामध्ये ज्याला आम्ही भारत माता म्हणतो त्या भारत मातेला त्रास झाला पाहिजे याच्याकरता त्याच देशामध्ये राहून जर तुम्ही एमबीबीएस सारखं शिक्षण घेतल्यानंतरही दहशतवादी कृत्य करण्याचा विचार करत असाल तर तुमचं शिक्षण काय कामाचं आहे?